विवाह विच्छेदन हा एक जर विषय बघितला तर विवाह विच्छेदनासाठी बऱ्याच गोष्टी जबाबदार आहेत, पण त्यातल्या त्यात इंडिकेटिंग गोष्टी इमिजिएटली तुमच्या लक्षात येईल तर सप्तम स्थानात कुठल्याही तऱ्हेने शनी हर्षलची युती, अर्थात हर्षल नेपच्यून हे देखील सप्तमामध्ये तेवढेच प्रॉब्लेमॅटिक आहेत. बऱ्याच वेळा अचानक लग्न ठरतं आणि लग्न ठरल्यावरती कळतं डीपी बघितलाय मुलीचा, तिथं काहीतरी विचित्र घटना दिसते आणि मग विवाह ठरून मोडलाय. म्हणजे नेपच्यूनचा विषयच वेगळा आहे, परंतु हर्षल तडकाफडकी मोड म्हणजे जुळवलेलं लग्न मोडायला भाग पाडतो आणि शनी हर्षल असेल तर ते जरा जास्त प्रमाणात जाणवतं. दुसरं म्हणजे मेषेचा किंवा प्रथम स्थानामधला मंगळ राहू, मंगळाची दृष्टी सप्तमावर पडते आणि राहू फसवणुकीचा कारक आहे. त्यामुळे प्रथम स्थानातला मंगळ राहू, सप्तमातला मंगळ देखील वक्री असेल तर तो जास्त ऍक्टिव्ह आहे आणि सप्तमातला नेपच्यून तर निश्चितच काहीतरी वैवाहिक घोटाळा आहे. केतू मंगळ हर्षल, पहिली गोष्ट नुसता हर्षल देखील, मंगळ हर्षल काही करतो लग्नाची. अरे नाही नाही, बघा तुम्ही ज्यावेळी लग्नाच्या बाबतीत एखादा साईटची व्यक्ती खूप घाई करत असेल, नाही नाही बाबा या आठवड्यातच आम्हाला भेटायचं तुम्हाला, आम्हाला लवकर डिसिजन घ्यायचं, काय ते कळवा, काहीतरी घोटाळा आहे ज्यावेळी तुमच्या पत्रिकेत किंवा त्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये मंगळ हर्षल सप्तमात आहेत. शनी हर्षल असेल तर नाही घेऊया ना आपण डिसिजन घेऊया, जरा एक महिना थांबूया, पुन्हा एक महिना झाला की काय आहे जरा गुरु जरा सहावा सांगितलं भटजीनी, जरा 6 महिन्यांनी. आता ह्यांचंही लग्न जुळत नसतं, तेही सांगतात ठीक आहे 6 महिन्यांनी बघतात, 6 महिन्यांनी पुन्हा तेच, असं करत करत 2-3 वर्ष ढकलणारी लोक आहेत. शनी हर्षल ज्यावेळी सप्तमात आहे त्यावेळी अशा घटना घडतात आणि मग पुन्हा ठरवतात ठरवतात, पुन्हा नको राहू दे आता जमत नाही आपलं काय असं मला वाटतं. तर ह्या घटना घडताना दिसतात. नेपच्यून आहे तर काहीतरी घोटाळा आहेच, इथं निश्चित आहे. त्यामुळे हर्षल नेपच्यून यांच्यासारखे ग्रह इतर ग्रह अशुभ ग्रहांच्या युतीत असतील आणि त्यांचा संबंध सप्तमाशी असेल तर माझ्या अनुभवाने निश्चितच ते लग्न ठरून मोडण्या इतपत आहे. लग्न झालं तरी सुद्धा हा हर्षल तुम्हाला स्वस्थ बसून देणार नाही. विशेषतः शुक्राच्या बाबतीत पण हा विचार केला पाहिजे. जर शुक्राच्या पुढे मागे म्हणजे शुक्राचा षष्ठ स्थानाचा संबंध, सप्तमेशाचा षष्ठ स्थानाचा संबंध, म्हणजे मी जातकाला ही पूर्वकल्पना देतो की बाबा समोरच्याच्या पत्रिकेत सप्तमेशाचा संबंध हा षष्ठाशी आहे, त्यामुळे आत्ता तरी दशा चांगली असल्यामुळे हे विवाह घडेल, पण पुढे सौख्य देणार नाही कदाचित. ओके. किंवा विशेषतः सप्तम स्थानामध्ये शुक्र षष्ठात येऊन बसलाय.
अशा वेळी आणि सप्तमेश समजा षष्ठात येऊन बसला, अशा वेळेस पण विवाहाला बाधक आहे. हर्षल सारखा ग्रह सप्तमात आहे तर विवाह जमवताना विघ्न आलं म्हणून समजा. मग काहीतरी मुलीचे आई वडील सांगतात तुमची ही मागणी आम्हाला मान्य नाही, मुलांनी सेपरेट घर घेऊन राहिलं पाहिजे, हे असलं काहीतरी घडतं आणि मग त्याच्यावरनं विवाह विच्छेद होतो. विच्छेद म्हणजे ते जुळवतानाच नाकी दम येतात. कधीही लक्षात ठेवा, शुक्राच्या पुढे मागे अशुभ ग्रह नाहीत ना हे देखील बघा. शुक्राच्या मागे शनी आहे, शुक्राच्या पुढे शनी आहे, राहू आहेत, तर अशा किंवा केतू आहे, स्पेशली केतू पुढे मागे, हे बऱ्याच वेळा विवाह सौख्याला घातक आहे आणि विवाह विच्छेद होताना दिसतं. म्हणजे का आपण हे सगळं बोलतोय लक्षात घ्या की बिघडवणारेच ग्रह आपल्या पत्रिकेत जास्त आहेत, आपल्या म्हणजे सगळ्यांच्याच. मग अशा वेळेस सुखाचा कारक ग्रह शुक्र आहे, त्याला कुठेतरी या शनी, नेपच्यून, हर्षल, मंगळ ह्यांचे जास्त संबंध नसावेत. आणि सप्तमात इव्हन रवी मंगळ जरी असले तरी सुद्धा जास्त अग्नितत्व हे देखील घातक ठरतं. आता आपण काय त्याला म्हणतात, समलैंगिकतेच्या काही पत्रिका बघितल्यात, तर पुरुषाच्या पत्रिकेमध्ये जास्त पुरुष ग्रह सप्तमात आणि स्त्रीच्या पत्रिकेत जास्त स्त्री ग्रह सप्तमात, आणि त्यात त्यांचा अष्टमाचा संबंध असेल तर बऱ्यापैकी हे थोडंसं वेगळं वळण दिलं जातं. त्यामुळे पुन्हा एकदा सांगेन, हर्षल, शनिमंगळ यांचा पापग्रहांचा संबंध सप्तमाशी, शुक्राच्या मागं पुढे असणारे पापग्रह हे निश्चितच विवाह विच्छेदनाला कारक ठरतात. ठीक आहे, त्यामुळे हे नियम निश्चित लक्षात.